त्याला असं म्हणताय की मराठी चित्रपट जागतिक स्तरावर गेले पाहिजे आणि दुसरीकडं चित्रपटांना असा जर विरोध होत असेल काही चित्रपटांना थिएटर मिळत नाही दोन्ही विषय जे आहेत फार वेगवेगळे आहेत एखाद्या सिनेमाला विरोध होणार त्याचं काही अनेक कारण असतात ती कारणं जे आहेत किंवा ते समज दूर केली गेले पाहिजे आणि हा दुसरा हा वेगळा प्रश्न आहे की मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही ही आपली तक्रारी आजची नाही अनेक वर्षाची आहे आणि खरं म्हणजे आता आपण हे मल्टिप्लेक्सेस ज्या चुलीकडे झाले ह्या मल्टिप्लेक्सचे जे आहे ते धोरणसुद्धा मीच ठरवलं होतं आणि मीच हे मल्टिप्लेक्स जे आहे ह्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी जे आहे पुढाकार घेतला होता मुंबईमध्ये पुण्यामध्ये अनेक थिएटर उद्घाटन केलं होतं कारण त्याच्यावर फक्त गुजरातमध्ये मल्टिप्लेक्सेस होते आता आमची पण असे एक समज होता की त्याच्यामध्ये पाचशेचे काही थिएटर असतात तीनशेचे असतात दोनशेचे असतात तर एखादा तुम्हाला सिनेमा असा वाटला मराठी किंवा त्याला फार गर्दी होत नाही तर ते लहान थिएटर जे असेल दोनशेचं अडीचशेचं त्याच्यामध्ये लावा चांगला असेल तर पाचशेमध्ये लावा हजारामध्ये लावा परंतु हे काही लोक जे आहेत हे दाद घेत नाही हे खरं आहे आणि मग त्यामुळे मग आंदोलना सुरुवात होते उद्धव ठाकरे मागच्या रांगेत बसले होते आणि कमल हसन जे होते त्यांना पुढच्या लाईनीत बसवलं होतं इंडिया आघाडीचा पहिला प्रश्न पुन्हा येतोय इंडिया आघाडीच्या बैठकीत जे उद्धव ठाकरेंना मागे बसवलं होतं आणि कमल हसन जे इतर दक्षिणातले नेते असतील त्यांना पुढे बसवलं होतं सर मला काही कल्पना नाही मी पाहिलं पण नाही कोण मागे बसले कोण पुढे बसले परंतु एकच आहे की आतल्या काही लहान म्हणजे ह्या अशा कारणांमुळे का जे आहे फार काही आघाडीवर परिणाम होत नाही कदाचित उद्धव ठाकरे हे नंतर गेले आहे काय आहे आणि पुढे जागा भरल्या असतील तर पुढे पण पाहुणे असतात मग त्या त्यांना पण उठवणं जे कठीण जातं काही अडचण काय आहे मला काही कल्पना नाही त्याच्याबद्दल ऑथेंटिकली जे आहे बोलणं चुकीचं आहे केंद्राची ईडी ज्यात तुम्ही पण आडा म्हणजे तुम्हाला त्रास झाला त्या ईडीला असं आहे की भामटेपांना सोडून कायद्याच्या चौकटीत काम करा कारण की अनेक प्रकरणं असे की त्यात ते सिद्धच झाले नाही आणि उगाच त्रास होतोय म्हणजे ज्यांच्यावर आरोप होतात त्यांना मानसिक त्रास होतो काय सांग ठीक आहे असं हे सगळं काही बाहेर येत आहे आणि त्यानुसार त्यांचे कान टोचले जातात त्यातून निश्चितपणे जे आहे सर्व ज्या आहेत त्या तपास यंत्रणा ज्या आहे ते काय धडा घेते आघाडीबाबत वेगळी बातमी येणार आहे शरद पवार पूर्णपणे भाजपचे हस्तक असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय असा आरोप केला जाईल आता त्यांना जास्त माहिती मिळत असेल आता कुठून माहिती मिळते अशी काय मला माहिती नाही परंतु पवार साहेब भाजपमध्ये येण भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही जामीनवर बाहेर आलेले विनोद गंगवणे कार्यक्रमात मानाचं स्थान दिलं जात आहे सरकारला भाजप आमदार जगदीश सिंह पाटील या सत्काराला त्यांची पण उपस्थिती होती मी तुम्हाला खरं सांगतो की आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत दोन जण ओळखीचे असतात चार जण अनोळखी असतात आम्हाला वाटतं इथले कोणतरी असते बाबा त्यातला एखादा कोण चुकीचा असेल तर तो दोष जो आहे तो पाहुण्यांचा नाही माझ्याकडे सुद्धा आता तुम्हीच पाहता की अनेक लोक येतात फोटो काढत काढा फोटो आता मी त्यांना कुठे विचारलं तुझा धंदा काय तू बाहेर काय करतोस तुझ्या काय सवय हे का मी विचारतो बाबा काय फोटो बाहेर कुठे गेलो तिथे भूमिपूजनासाठी उद्घाटनासाठी अनेक लोक फोटो फोटो करत येतात आम्ही काय करायचं त्याच्यामुळं हे जे आहे याला बावनकोळ्यांना दोष देणं काहीच ना अर्थ साथ नाही बरं आम्ही ना एखादं साहेब नाही आणि मी तुला फोटो काढून देत नाही आणि तू नेमका जर आम्हाला कार्यकर्ता असला तर परत आपला अडचण होतो त्यामुळे जे आहे हे असे प्रकारच्या लहान मोठे सगळे नेत्यांच्या बाबतीत घडत असतात आणि याचा दोष हा नेत्यांना देऊन चालत नाही तर जे काही स्थानिक नेते असतील त्यांना माहीतगार आहे माहीतगार हा मनुष्य कोण आहे हा मनुष्य कोण आहे त्या लोकांना दूर ठेवणं हे स्थानिक लोकांचं काम आहे साहेब अकरा ऑगस्टला इंडिया आघाडी मोर्चा काढणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिल्लीतील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे निवडणूक मतांची निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला राहुल गांधीच्या आरोपांवर इंडिया आघाडीचं एकमत झालंय असं आहे की देशामध्ये दे लोकशाही आहे एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काय ऑब्जेक्शन असेल विरोध असेल तर त्याबद्दल शांततेनं मोर्चा काढणं हे लोकशाहीमधलं जे एक सत्याग्रहाचं हत्यार आहे आणि मग त्याला काय उत्तर द्यायचं ते चुकीचं आहे बरोबर आहे ते सर्व संबंधित दे देत आहे ते बावनकुळेचा सत्कार करताय जामीनवर बाहेर आलेले विनोद गंगवणे मानाचं स्थान दिलं जात आहे सरकारला भाजप आमदार जगजीतसिंह पाटील या सत्काराला त्यांची पण उपस्थिती होती मी तुम्हाला खरं सांगतो की आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत दोन जण ओळखी जे असतात चार जण अनोळखे असतात आम्हाला वाटतं इथले कोणत्या जे असते त्यातला एखादा कोण चुकीचा असेल तर तो दोष जो आहे तो पाहुण्यांचा नाही माझ्याकडे सुद्धा आता तुम्ही पाहता की अनेक लोक येतात फोटो काढत काढा फोटो आता मी त्यांना कुठे विचारलं तुझा धंदा काय तू बाहेर काय करतोस तुझ्या काय सवय हे का मी विचारतो बाबा काय फोटो बाहेर कुठे गेलो तिथे भूमिपूजनासाठी उद्घाटनासाठी अनेक लोक फोटो फोटो करत येतात आम्ही काय करायचं त्याच्यामुळं हे जे आहे याला बावनकोळेंना दोष देणं काहीच अर्थ नाही बरं आम्ही एखादं सांगितलं नाही कर मी तुला काढून देत नाही आणि तू नेमकं जर कामा कार्यकर्ता असा तो परत आपल्याला अडचण होतो त्यामुळे जे आहे हे असे प्रकारच्या लहान मोठे सगळे नेत्यांच्या बाबतीत घडत असतात आणि याचा दोष हा त्या नेत्यांना देऊन चालत नाही तर जे काही स्थानिक नेते असतील ज्यांना माहीतगार आहे जे माहीतगार आहे हा मनुष्य कोण आहे हा मनुष्य कोण आहे त्या लोकांना दूर ठेवणं हे स्थानिक लोकांचं काम आहे साहेब एकीकडे रिलीज होण्या ब्रेक लागलाय दुसरीकडे आपले हे म्हणताय की खालिद का शिवाजी सिनेमाच्या रिलीज ब्रेक लागलाय केंद्रीय माहिती प्रसारण खात्याने निर्णय घेतलाय सर मला कल्पना नाही का लावलेला आहे परंतु काही हिंदू संघटनांनी जे आहे अशी मागणी केली होती त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही चुकीचा इतिहास मांडला गेला आहे असं त्याचं म्हणणं होतं आता तो सिनेमा काय मी पाहिलेला नाही आणि मग चुक त्यामुळे चुकीचं त्याच्यात काय ते मला काही माहीत नाही सूत्रांची माहिती आहे माहिती मुंबईसाठी अनुकूल असल्याची चर्चा आहे आनंद आहे ना त्याच्यामध्ये दुःख काय आहे या आघाडीबाबत वेगळी बातमी येणार आहे शरद पवार पूर्णपणे भाजपचे असतात असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे असा, असा आरोप केला त्यांनी आता त्यांना जास्त माहिती मिळत असेल आता कुठून माहिती मिळते अशी काय मला माहिती नाही परंतु पवार साहेब भाजपमध्ये येणं भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही उद्धव ठाकरे मागच्या रांगेत बसले होते आणि कमल हसन जे होते त्यांना पुढच्या लाईनीत बसवलं होतं इंडिया पहिला प्रश्न पुन्हा येतोय इंडिया गाडीच्या बैठकीत जे उद्धव ठाकरेंना मागे बसवलं होतं आणि कमल हसन जे इतर दक्षिणातले नेते असते त्यांना पुढे बसवलं होतं सर मला काही कल्पना नाही मी पाहिलो पण नाही कोण मागे बसले कोण पुढे बसले परंतु एकच आहे की अत्या काही लहान म्हणजे ह्या अशा कारणांमुळे जे आहे फार काही आघाडीवर परिणाम होत नाही कदाचित उद्धव ठाकरे हे नंतर गेले आहे काय आहे आणि पुढे जागा भरल्या असतील तर पुढे पण पाहुणे असतात मग त्या त्यांना पण उठवणं हे कठीण जात काही अडचण काय आहे मला काही कल्पना नाही त्याच्याबद्दल ऑथेंटिकली जे आहे बोलणं हे चुकीचं आहे ज्याला असं म्हणताय की मराठी चित्रपट जागतिक स्तरावर गेले पाहिजे आणि दुसरीकडं याच चित्रपटांना असा जर विरोध होत असेल काही चित्रपटांना थिएटर मिळत नाही हे दोन्ही विषय जे आहेत फार वेगवेगळे आहेत एखाद्या सिनेमाला विरोध होणार त्याचं काही दु अनेक कारणं असतात ती कारणं जी आहेत किंवा ते समज दूर केली गेले पाहिजे आणि हा दुसरा हा वेगळा प्रश्न आहे की मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही ही आपली तक्रारी आजची नाही अनेक वर्षाची आणि खरं म्हणजे आता आपण हे मल्टिप्लेक्सेसच्या जे सगळीकडे झाले ह्या मल्टिप्लेक्सचे जे आहे ते धोरणसुद्धा मीच ठरवलं होतं आणि मीच हे मल्टिप्लेक्स जे आहे ह्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी जे आहे पुढाकार घेतला होता मुंबईमध्ये पुण्यामध्ये अनेक थिएटर उद्घाटन केलं होतं कारण त्याच्यावर फक्त गुजरातमध्ये मल्टिप्लेक्सेस होते आता आमची पण अशी एक समज होता की त्याच्यामध्ये पाचशेचे काही थिएटर असतात तीनशेचे असतात दोनशेचे असतात तर एखादा तुम्हाला सिनेमा असा वाटला मराठी किंवा त्याला फार गर्दी होत नाही तर ते लहान थिएटर जे असेल दोनशेचं अडीचशेचं त्याच्यामध्ये लावा चांगलं असेल तर पाचशेमध्ये लावा हजारामध्ये लावा परंतु हे काही लोक जे आहेत हे दात देत नाही ते खरं आहे आणि मग त्यामुळे मग आंदोलना सुरुवात होते तर आता या बाबतीमध्ये अशेशुलकथा लक्षात अकरा ऑगस्टला इंडिया आघाडी मोर्चा काढणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिल्लीतील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे निवडणूक मतांची निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला राहुल गांधीच्या आरोपांवर इंडिया आघाडीचं एकमत झालंय असं आहे की देशामध्ये लोकशाही आहे एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काय ऑब्जेक्शन असेल विरोध असेल तर त्याबद्दल शांततेनं मोर्चा काढणं हे लोकशाही जे एक सत्याग्रहाचं हत्यार आहे आणि मग त्याला काय उत्तर द्यायचं ते चुकीचं आहे बरोबर आहे ते सर्व संबंधित देत आहे सूत्रांची माहिती आहे माहिती मुंबईसाठी अनुकूल असल्याची चर्चा आहे आनंद आहे ना त्याच्यामुळे दुःख काय आहे एकीकडे रिलीज होण्या ब्रेक लागलाय दुसरीकडे आपले हे म्हणताय की खाली सिनेमाच्या रिलीज लागलाय केंद्रीय माहिती प्रसारण खात्याने निर्णय घेतलायचा मला कल्पना नाही का लावलेला आहे परंतु काही हे जो संघटनांनी जे आहे अशी मागणी केली होती त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही चुकीचा इतिहास मांडला आहे असं त्यांचं म्हणणं होतं आता तो सिनेमा काय मी पाहिलेला नाही आणि मग चुक त्यामुळे चुकीचं त्याच्यात काय ते मला काही माहीत नाही केंद्राची ईडी ज्या ह्यात तुम्ही पण आडा म्हणजे तुम्हाला एक त्रास झाला त्या ईडीला असं फटकरला की भांबेपणा सोडून कायद्याच्या चौकटीत काम करा कारण की अनेक प्रकरणं असे की ज्यात ते सिद्धच झाले नाही आणि उगाच त्रास होतोय म्हणजे ज्यांच्यावर आरोप होतात त्यांना मानसिक त्रास होतो काय सांग ठीक आहे असं हे सगळं काही बाहेर येत आहे आणि त्यानुसार त्यांचे कान टोचले जातात त्यातून निश्चितपणा जे आहे सर्व ज्या आहेत त्या जा तपास यंत्रणा ज्या आहेत ते काही धडा घेतील